एवढ्या मोठ्या भगिनी आहेत, मला आपल्याला सांगितलं पाहिजे भगिनीला की माननीय एकनाथ शिंदे साहेब जेव्हापासून मुख्यमंत्री झाले त्यांनी निर्णयाचा धडाका लावला, सर्व घटकाला निर्णय या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका घेतली. आता विचार करा की आता तुम्ही कोण झालात सर्व मुख्यमंत्र्याच्या लाडक्या, तुम्ही कोण झालात सर्व? आता घरच्याला फाट्यावर नका मारू, घरी जाऊन सांगता नवऱ्याला या आहे आता मी मुख्यमंत्रीची बहीण आहे, आता मी घाबरत नाही, असं काही करू नका. कारण मुख्यमंत्री महोदयांनी आता तुम्हाला महिन्याला किती द्यायला सुरुवात केली? 1500 रुपये. त्या 1500 रुपयाच्या बरोबर तुम्हाला पुन्हा काय मिळणार आहे? 3 गॅसचे सिलेंडर. आणि आता ही योजना किती लोकांना लागू होती? घरातल्या फक्त 2 लोकांना लागू होती, परिवारातल्या 2 लाख लोकांना लागू होती. आम्ही मुख्यमंत्री महोदयाला बोललो, साहेब एका घरात एक सासून 2 सुना आहे तर भांडणं लागतील ना, तर मग असं नका करू, जेवढ्या घरामध्ये महिला आहेत तेवढ्या महिलाला देऊन टाका. आता या जेवढ्या घरात महिला आहेत जरी 3 सुना असल्या आणि एक सासू असली तरी चौघीला ही योजना मिळणार आहे. त्यामुळे आता एक थोडीशी हुशारी तुम्ही करायची, एका परिवारासाठी 3 गॅसचे सिलेंडर मुख्यमंत्र्यांनी घोषित केले. आता तुम्ही माझं ऐका, फक्त थोडीशी चालाकी करा. आता सासू वेगळी राहते, 2 सुना वेगळ्या राहतात, राहू नका, राहू नका. हे तरुण पोरी हसला बा, त्याला जरा वेगळं आवडतंय, राहू नका वेगळं, फक्त कागदावर वेगळं कसं व्हा, सासू वेगळी सुना वेगळ्या, मग तुम्हाला गॅस सिलेंडर वाढून भेटतील ना. हा, 4 जण येत, 4 जण, 4 4 3 12 गॅस सिलेंडर भेटतील. तेव्हा तो मुख्यमंत्री महोदयांनी तुम्हाला काय दिलं? 1500 रुपये गॅस सिलेंडर. अजून काय दिलं मुख्यमंत्र्यांनी? लेक लाडकी. लेक लाडकी म्हणून तुमच्या घरामध्ये मुलगी जन्माला आली, मुलीच्या खात्यावर नोंद केली की 5000 पडतात. 15 वर्षाची पोरगी झाली तर पोरीच्या खात्यावर 1 लाख रुपये पडतात, 1 लाख रुपये. मुख्यमंत्र्यांनी तिसरी योजना महिलासाठी जाहीर केली, लेक लाडकी योजना.